काय आणलं?
आयपॅड.
आयपॅड. नुसती मज्जा आहे पोर. हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही बाप्पांच्या चरणी प्रार्थना. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे जन्माष्टमी आणि जन्माष्टमीचा तुम्हा सर्वांना आमच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज बघू शकता तुम्ही, जन्माष्टमीसाठी पाळणा पण आम्ही घरीच रेडी केला आहे. आणि आता व्हिडिओ जास्त मोठा झाला होईल, त्यामुळे मग मी थोडंसं म्हणजे क व्हिडिओ हेच केला आहे, पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर नाही केला आहे. आता हे कशा प्रकारे बनवलं हे तुम्हाला पूर्ण दाखवलं गेलं नाही, कारण व्हिडिओ ऑलरेडी पंधरा मिनटाचा झाला आहे आणि एवढा मोठा व्हिडिओ कोणी बघत नाही, त्यामुळे मग पूर्ण डिटेल कसा प्रकारे बनवला ते नाही दाखवलं. पण अशा पद्धतीने आम्ही तो पाळणा बघा बनवला आहे. आणि आज मी वैजयंतीची माळ पण श्रीकृष्णाला बनवणार आहे, कारण श्रीकृष्णांना वैजयंतीची माळ खूप प्रिय आहे. आणि हे झाडाचे तोडलेले मणी आहेत, कारण माझ्या मैत्रिणीकडे ना याचं झाड आहे, तर तिने मला हे मणी तोडून दिले होते. आणि याचं म्हणजे हे जे तुला तुम्हाला डबीतले मणी दाखवले ना मी, ते मणीसुद्धा पोकळ मणी आहेत, ते जर टाकले ना तर आपल्या कुंडीमध्ये पण ते येतात. पण त्याचं एक वैशिष्ट्य आहे की जेव्हा पहिला पाऊस गड विजांच्या गडगडासहित येतो तेव्हाच ते मणी आपण मातीत टाकायचे, तरच ते वैजयंतीचं झाड उगवतो, नाही तर उगवत नाही. आणि बघा कशा प्रकारे एका एका साईडला होल असतं त्याला मणींना, आणि एका साईडला बघा असं त्याच्यात साल असते झाडाची अडकलेली, ही साल काढावी लागते तेव्हा ते सुई धाग्यामध्ये ओवावं लागतं, नाही तर ते असं ओवलं जात नाही, पूर्ण ब्लॉक असतं ते आतमधून. बघा या अशा प्रकारे काढ काढायचे असतात ते साल. आता जेवढं निघेल तेवढं सगळं काढायचं, तेव्हा ते इझिली आपण सुईमध्ये धाग्यामध्ये ओवू शकतो, नाही तर तुम्ही असं ओवू शकणार नाही. तर बघा हे बघा अशा पद्धतीने ओवलं आहे मी बघा, तरी पण ते व्यवस्थित अजून निघालेलं नाही आहे व्यवस्थित, तसं बघा एकदम इझिली गेलं नाही धाग्यात. हे बघा किती सुंदर माळ तयार झाली. आणि हे पक्के यांना फुलं येतात रेड आणि व्हाईट.
गाईस, तुम्ही बघू शकता ब्रह्मकमळ थोडा थोडा उमळतोय. हे बघा, अजून तो खूप मोठा होईल.
बघू शकता आता मी बनवायला घेतलं आहे सुंठ वडा. बघा त्याच्यात काय काय आहे, काजू आहे, बदाम आहे, धने, परत खोबरं, परत आपलं बडीशोप, असं सगळं हे आता थंड गा म्हणजे भाजून घेतलं मी. आता पूर्ण हे गार होऊ द्यायचं आणि मग नंतर मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. याला म्हणतात सुंठ वडा, धनिया पिंजरी असं याला म्हणतात. हा प्रसाद मोस्ट इम्पॉर्टंट आहे जन्माष्टमीच्या उत्सवासाठी. या प्रसादाशिवाय जन्माष्टमी पूर्ण होत नसते. आता बघा एकीकडे मी दूध आटवायला ठेवलं आहे, कारण मला बासुंदी बनवायची आहे श्रीकृष्णांच्या नैवेद्यासाठी. कारण दुधाचे सगळे माखन वगैरे सगळं बनवलेलं आहे मी, सगळे दुधाचे पदार्थ, मिठाई वगैरे ते बाकीचं बाहेरून आणलं आहे. असं सर्व प्रक सगळ्या प्रकारचे फुल हे नैवेद्य दाखवायचे असतात. कोणी कोणी छप्पन भोग पण दाखवतं. तर बघा आज सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्याकडे ब्रह्मकमळ फुलले आणि ते पण कधी जन्माष्टमीच्या दिवशी, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हे फुलले आणि ते चार वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आले आमच्याकडे. तर किती भाग्याची गोष्ट आहे बघा, आज जन्माष्टमी पण आहे आणि ब्रह्मकमळ पण उमलले. म्हणजे देवाचीच इच्छा होती की आज आमच्या घरी ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिघांचे पूजन झाले. आणि आज पूजा करतानाचे जे अनुभव आहेत ना ते खूप वेगळे अनुभव होते आज आम्हाला आलेले. आणि एवढं भारी आणि इतकं छान वाटत होतं ना आज, तुम्हाला काय सांगू. म्हणजे आज सगळ्या छान छानच गोष्टी घडल्या. आज कृ जन्माष्टमी पण आहे, परत मग ऋषीसाठी आयपॅड पण घेतला, परत असं ब्रह्मकमळ उमललं. आणि जेव्हा आम्ही श्रीकृष्णांचा अभिषेक करून त्यांना वस्त्र परिधान केलं आणि त्यानंतर जेव्हा यांनी त्यांना त्यांचं म्हणजे पूर्ण स सजवलं त्यांना आणि जेव्हा यांनी पाळण्यात ठेवलं ना श्रीकृष्णांना, तर तेव्हा तुम्ही त्यांचं रूप बघा, इतकं सुंदर आणि इतकं छान दिसत होतं ना की म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरून अशी नजरच हटत नव्हती, इतकं सुंदर रूप दिसत होतं. तर बघा आता बाळकृष्णाचा सर्व पूर्ण शृंगार झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात कसं रूप दिसतं ते बाळकृष्णांचं. बघा किती मन मोहून टाकणारं, किती सुंदर रूप दिसतंय. म्हणजे अक्षरशः मी तर बघतच राहिली त्यांच्याकडे, इतकं सुंदर असं वाटत होतं ना की बघतच राहावं. आणि बघा आता यांनी ना पाळण्यात ठेवलं, श्रीकृष्णांना पाळण्यात ठेवलं आणि बघा ते त्यांचं रूप बघा तुम्ही, असं म्हणजे खरंच मनाला मोहून टाकणारं रूप आहे, असं इतकं सुंदर वाटतंय ना. म्हणजे अक्षरशः मग आज तर आमच्या घरी ब्रह्मा, विष्णू, महेश तिघंच अवतरले होते असं मला वाटत होतं. म्हणजे पूजेमध्ये जे वेगळं वातावरण झालं होतं ना, ते वातावरण आजपर्यंत मी अनुभवलं नव्हतं. आणि जेव्हा यांनी ना श्रीकृष्णांना ना आरती वगैरे झाली आमची, सगळं पूजाची पूजेची विधी झाली. बघा त्यांना झो झोका देऊन झाला, झुला देऊन झाला. असं इतकं छान वाटत होतं ना हे सगळं करताना आणि बघतानाही खूप छान वाटत होतं. आता कॅमेऱ्यामध्ये क- कुठपर्यंत कॅप्चर होतं आहे कॅमेऱ्यात ते मला माहीत नाही, पण जेव्हा म्हणजे प्रत्यक्षात आम्ही करत होतो ना तर त्याचे अनुभव आम्हाला खूप वेगळे आलेले आणि असे छान छान अनुभव आले ना आज पूजा करत असताना की म्हणजे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत, इतके छान अनुभव आले होते आज आम्हाला. तर बघा आज ब्रह्मकमळाची पण पूजा केली आम्ही, त्यानंतर श्रीकृष्णांची आरती केली, महादेवांची पूजा केली.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड. तुम्हारे मंदिरे तुम्हारे द्वारे जो कोई आवे सकल संकट भावे हम उसको हमारे अपराध क्षमा करो, बीजा प्रार्थना करो, स्वामी तुम्हारा चरण हमारा गोस्वामी के करो द्वैत शत्रुता दूर करो, शांति करो. लावुनी बावती
भवतारण भगवान वालम वैला पधारजो जमवा सुंदर श्याम. श्री निष्कलंकी नारायण भगवान की जय. बालकृष्ण भगवान की जय.
प्रभु
रामचंद्र भगवान की जय. आज गुरु प्रसन्नदास महाराज की जय. आज नारायण भगवान की जय. आज शक्ति मात की जय. सतपंथ सनातन धर्म की जय. सब संतन की जय.
पवन
पुत हनुमान की जय.
देवा
पार्वती पते हर हर महादेव.
ॐ नमो नारायण श्रीनारायण श्रीमन्नारायण हरे हरे. ॐ नमो श्री निष्कलंकी नारायण जनार्दनाय भस्मायुधाय विद्महे दिव्यनेत्राय धीमहि तन्नो ज्वरहर प्रचोदयात्. ॐ शांती शांती शांती.
सबके सर्वांच्या हृदयात चैतन्य स्वरूपाने विराजमान असलेल्या परमपिता परमेश्वराला सप्रेम जय गुरुदेव, जय गुरुदेव.
अशा प्रकारे पूजा झाली. बघा आता श्रीकृष्णांना यांनी माखन आणि बासुंदी भरवली होती. तर तेव्हाचा जो क्षण तुम्ही म्हणजे अनुभवला असताना तर खरंच मी सांगते का म्हणजे कधी नाही. बघा बाळकृष्ण किती हसतायत, म्हणजे कॅमेरामध्ये तुम्ही तुम्हाला कितपत कॅप्चर होतं ते मला माहीत नाही, पण अक्षरशः हसत होते बाळकृष्ण जेव्हा त्यांना आम्ही ते बासुंदी आणि माखन भरवलं होतं. म्हणजे एवढं म्हणजे म्हणजे असं मन माझं भरून आलं होतं, म्हणजे इतकं वेगळं वाटत होतं ना हे सगळं बघताना खूप. आणि बघा ही आमची राधा, आता ही पण आलेली दर्शनासाठी आणि छोटीशी क्यूट राधा ही आमची मस्त. बघा बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते ना, छान दिसते ना ही पण, <laughs> खूपच क्यूट आहे ती. आता ह्या आमच्या दीदी आहेत, ह्या आमच्या शेजारी राहतात, त्या पण आल्या होत्या दर्शनासाठी. आता त्यानंतर गुड्डूनी आणि त्याच्या पप्पांनी मस्त गरबा वगैरे केला, छानपैकी डान्स केले त्यांनी. आता दरवर्षी गुड्डू कृष्णा बनतो, पण यावर्षी माझी तब्येत बरी नसल्यामुळे गुड्डूला कृष्णा नाही बनवलं. आता ही आमची राधा बघा, राधाला जायचं आहे घरी म्हणून बाय करते. आता ब्रह्मकमळ बघू शकता तुम्ही, अजूनही तेवढंच मोठं आहे जेवढं पूजा केल्यानंतर. आता रात्रीचे वाजले होते दीड, दीड वाजता पण ब्रह्मकमळ तसंच होतं फुललेलं. आणि बघा किती हसतायत बघा बाळकृष्ण आपले, म्हणजे ब इतकं मन मोहून टाकणारं आज अशी पूजा झाली ना की म्हणजे मा माझ्या मना किती तुमच्याशी कौतुक करावं आणि किती सांगावं असं झालं आहे मला आजच्या पूजेबद्दल तुम्हाला सांगायला म्हटलं म्हणजे. तर कशी वाटली तुम्हाला आजची पूजा? आजची पूजा आवडली असेल तर पूजेला सॉरी आजची पूजा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
जय किशन कन्हैया लाल की जय.